नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी विमानतळ टर्मिनल इमारतीच्या कामाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार. रत्नागिरी येथील कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. रामदास कदम यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आला जाहीर निषेध. आणि रत्नागिरीच्या सौंदर्यात आणि पर्यटनामध्ये भर घालणारं विमानतळ होईलच, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उद्योग क्षेत्रात भरभराट होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पर्यटनातून विकासाची मोठी संधी आहे. मासेमारीतून खूप मोठ्या प्रमाणावर परकीय चलन उपलब्ध होत आहे. या सर्व विकासाचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी विमानतळ ही सर्वात मोठी सुविधा आहे, असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. रत्नागिरी विमानतळावरील टर्मिनल इमारतीचं भूमिपूजन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
आज खरं म्हणजे रत्नागिरी विमानतळाचा नवीन टर्मिनल इमारत बांधकामाचा श्री गणेश झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने रत्नागिरी जिल्ह्याच्या पर्यटनाचं नवं दालन या ठिकाणी खुलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा त्याचा श्री गणेश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जगातील नामांकित देशांना टक्कर देऊ शकतात अशी येथील पर्यटन आपली स्थळं आहेत. आज पाहतोय आपण एवढे बीचेस आहेत या संपूर्ण कोकणामध्ये आणि निळक्षार पाणी आहे, निसर्ग आहे, सौंदर्य आहे, सगळं आहे. आणि त्याला देखील आपण आता रस्त्याची कनेक्टिव्हिटी देण्याचा प्रयत्न करतोय की कोस्टल रोडच्या माध्यमातून किंबहुना आता जो रस्ता आहे मुंबई गोवा तो ठीक करण्याच्या माध्यमातून, आणि दुसरी गोष्ट आता MSRDCच्या माध्यमातून आपण एक ग्रीनफील्ड रोड करतोय, ॲक्सेस कंट्रोल रोड. जसा मुंबई पुणे द्रुतगती मार्ग झाला तशा प्रकारचं कोकणात देखील आपण या ठिकाणी ती कनेक्टिव्हिटी देतोय. परंतु शेवटी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एअर कनेक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. आज परदेशी पर्यटकांना इकडे यायचं असेल, आपले निसर्ग पर्यटन स्थळांचा लाभ घ्यायचा असेल, आनंद लुटायचा असेल तर एअर कनेक्टिव्हिटी फार महत्त्वाची आहे. देशामध्ये, राज्यामध्ये या सगळ्यात महत्त्वाच्या प्रगतीसाठी air connectivity, rail connectivity, road connectivity आणि वॉटर कनेक्टिव्हिटी या आपला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून आपल्याला एक वरदान लाभलेलं आहे. कोकण तर वरदानच आहे आपलं. आणि म्हणून या ठिकाणी मागच्या वेळेस मी ठरल्याप्रमाणे 100 कोटी रुपये आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दिले आणि या टर्मिनलचं आज भूमिपूजन होत आहे. ही एक आनंदाची बाब खऱ्या अर्थाने आहे.
रत्नागिरी विमानतळावरून नागरिक हवाई वाहतूक प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असल्याचं श्रीमती स्वाती पांडे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं.
आहे. रत्नागिरी विमानतळ भारतीय तटरक्षक दलाचे असल्यामुळे मागील 3 वर्षापासून तटरक्षक दलासोबत समन्वय साधत या विमानतळावरून नागरिक हवाई वाहतूक करण्यासाठी खूप प्रयत्न झालेले आहेत. मागील 6 महिन्यापासून रत्नागिरी विमानतळावरील नवीन टर्मिनल इमारतीचे बांधकामासाठी Airport Authority of India, Ministry of Civil Aviation व DGCA यांचा परवानग्या घेतलेले पण आहे. रत्नागिरी विमानतळावरून नागरिक हवाई वाहतूक सुरू करण्याचा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आले आहे, हे मी अभिमानाने नमूद करते.
Regional connectivity scheme RCS उडान योजना अंतर्गत राज्यातील व देशातील महत्त्वाच्या शहरांत हवाई विकास माध्यमातून जोडण्या काम MIDC करत आहे. रत्नागिरी ते मुंबई हा मार्गावर नागरिक हवाई विकासासाठी एअर स्लॉट अलायन्स एअरच्या उपलब्ध भी देण्यात आले आहे. टर्मिनल इमारतीची जागा सुमारे 3000 चौरस मीटर असून सदर इमारतीची प्रति तास कमाल प्रवासी हाताळणी क्षमता 125 इतकी आहे. या इमारतीची भविष्यावरून गरजानुसार विस्तारीकरण करत येईल. या विमानतळावर 2 ATR प्रकार विमानाचा पार्किंग सुविधा देखील होणार आहे. रत्नागिरी ते मुंबई हवाई सेवेचा लाभ रत्नागिरी जिल्ह्यात नागरिकांना लवकरच मिळणार असून पर्यटन विकासाला हातभार लागून स्थानिकांना रोजगारसाठी उपलब्ध होणार, कृषी माल व मत्स्य निर्यात आणि इतर विकास होईल.
यावेळी व्यासपीठावर आमदार शेखर निकम, सिंधुरत्न सदस्य किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, शिरगावच्या सरपंच फरीदा काझी, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित, माजी नगरसेवक सुदेश मयेकर, विजय खेडेकर आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं.
साहेब, आज आपल्या पुढाकारानं या कोकणपट्टीतील एका छोट्या विमानतळाचं विस्तारीकरणाचा आजचा हा कार्यक्रम आहे. मला आठवतं की 2 महिन्यापूर्वी आपण या संदर्भामध्ये एक बैठक मुंबईमध्ये आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये या संपूर्ण टर्मिनल बिल्डिंगसाठी 100 कोटी रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री म्हणून आपण घेतला आणि या कोकणातल्या अतिशय महत्त्वाच्या विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगचं काम मंजूर झालं. मी इथे विशेषतः पांडे मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन की आपल्या नेतृत्वाखाली अतिशय गतिमान पद्धतीनं या सगळ्या परवानग्या त्यांनी मिळवल्या आणि मला पूर्णतः या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून खात्री आहे की येत्या 1.5 वर्षामध्ये आपल्याच उपस्थितीमध्ये, आपल्याच शुभ हस्ते या विमानतळाच्या पहिल्या फ्लाईटचा शुभारंभ होईल याची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. आज ज्या पद्धतीनं गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी विमानाचा प्रवास हा स्वस्त असला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण राज्यामध्ये काम करताय, त्याचाच भाग म्हणून आज या टर्मिनल बिल्डिंगचं भूमिपूजन आपण करतोय आणि आपल्या स्वप्नातलं टर्मिनल बांधत असताना आपली जी इच्छा आहे की बांबूवर प्रक्रिया केलेलं फर्निचर या संपूर्ण टर्मिनल बिल्डिंगमध्ये असावं. मी आताच पांडे मॅडमशी चर्चा केली. साहेब, आपल्या निर्देशाप्रमाणे ज्यावेळी या टर्मिनल बिल्डिंगच्या उद्घाटनाला आपण याल त्यावेळी इथलं सगळं फर्निचर हे बांबूनं तयार केलेलं फर्निचर या ठिकाणी असेल, एवढाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये आणि रत्नागिरीच्या पर्यटनामध्ये भर टाकणारा आजचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्याला अपेक्षित असलेला विकास या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही करून दाखवू हा शब्द देतो आणि थांबतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
रत्नागिरी जिल्ह्यातही अनेक नवे उद्योग येत आहेत. अफाट निसर्ग सौंदर्यामुळं रत्नागिरी जिल्ह्याचा पर्यटनाच्या माध्यमातून विकास होणार आहे. मासेमारी हा रत्नागिरी जिल्ह्यातील महत्त्वाचा उद्योग आहे. या सर्व क्षेत्रांच्या विकासासाठी कनेक्टिव्हिटी हा सर्वात महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे विमानतळ ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. म्हणूनच रत्नागिरीतील विमानतळ लवकरात लवकर सुरू व्हावा, इथे नाईट लँडिंगची व्यवस्था व्हावी यासाठी टर्मिनल इमारतीची गरज होती. या इमारतीचं काम लवकरच पूर्ण होईल आणि लवकरच विमान वाहतूकही सुरू होईल असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.
आणि मग हे कनेक्टिव्हिटी वाढण्यावर याचा फायदा होईल. आणि त्यासाठीच मी स्वाती पांडे मॅडमला नेहमी सांगत असतो की आपले जितके एअरपोर्ट आहे या सर्व एअरपोर्टमध्ये आपली स्ट्रीप आहे ती पूर्ण असली पाहिजे, परिपूर्ण असली पाहिजे आणि नाईट लँडिंगची सुविधा सगळ्या ठिकाणी आपण केली पाहिजे. कधी कधी काय आपल्या इथून मग दुसऱ्या राज्यात पलीकडे जायला लागतं टेक ऑफसाठी रात्री उशिरा नाईट लँडिंग नसल्यामुळे. त्यामुळे नाईट लँडिंग सुविधा आपण जास्तीत जास्त लवकर आपण आपल्या इथे विमानतळांवर केलं तर नक्की फायदा होईल. त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर सांगा, सरकार ते गांभीर्याने घेईल. मध्ये माझी आणि केंद्रीय आपले सिव्हिल एव्हिएशनचे मंत्री नायडू यांची चर्चा झाली आणि त्यांनी देखील मला सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी आपल्याला जे जे काही आवश्यक बाबी आहेत, नाईट लँडिंग असेल, फुल एअरस्ट्रीप असेल, आणखी काय असेल, आपण तालुका वाईज, माझी संकल्पना अशी आहे तालुका वाईज हेलिपॅड झालं पाहिजे. हेलिपॅड असेल तर आपल्याला कधी कुठलाही एअर ॲम्ब्युलन्स उतरवू शकतो, तिथल्या पेशंटला एअर ॲम्ब्युलन्सने लिफ्ट करून मोठ्या शहरामधल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतो, त्यांचे जीव वाचू शकतात. प्रत्येक विषयाला ते उपयोगी ठरतील आणि ते देखील आपण या ठिकाणी केलं पाहिजे. जे एअरपोर्ट आपले आहेत ते एअरपोर्ट फुल क्षमतेने चालले पाहिजे, त्याची एअर स्ट्रीप फुल असली पाहिजे, नाईट लँडिंग असली पाहिजे, यावर आपण बिलकुल भर द्या अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी करतो. अरे पर्यटनाला खूप इथं चालना आहे. आता इंडस्ट्री उद्योजक पण इकडे आहे. आपण मागच्या कोका कोलाचं भूमिपूजन केलं होतं लोट्यावर, आणि इथे देखील आपल्या MIDCमध्ये अनेक, आता मला वाटतं मागे माझ्याकडे ते अंबानी आले होते आणि त्यांनी म्हटलं होतं की 10,000 कोटीचं आपण डिफेन्स आहे, बरोबर ना, डिफेन्स सेक्टरमधले जे काही पार्ट्स आहेत ते बनवण्यासाठी त्यांचा पण इंटरेस्ट आहे. असे अनेक लोक या ठिकाणी येत आहेत. कारण आता मी आपल्याला सांगतो की आपलं राज्य जे आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे, कारण आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. आज आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज स्किल मॅनपॉवर आहे, जमीन आहे आणि एक चांगलं वातावरण जे उद्योजकांना लागतं ते आपल्याकडे आहे. म्हणून मी उद्योग मंत्र्यांना नेहमी सांगतो, आपल्याकडे येणारा उद्योजक जो आहे हसत खेळत आपल्याकडे आला पाहिजे, त्याचं स्वागत आपण केलं पाहिजे. मग सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, कॅपिटल सबसिडी असेल, इतर ज्या काही सबसिडी, वीज, पाणी हे जे काय आहे ते आपण दिलं पाहिजे.
महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. देशाला आर्थिक महासत्ता बनवायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील. भगिनींना लखपती झालेलं पाहायचं आहे, असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले.
या माझ्या महिला भगिनी, या राजकारण करणाऱ्यांना आणि या महाराष्ट्रातली जनता अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करणाऱ्यांना माफ करणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय झाली, एवढी लोकप्रिय झाली की सगळे त्याच्यामध्ये येऊ लागले, अर्ज भरू लागले. इथं माझ्या मुस्लिम भगिनी आहेत, माझ्या मराठी भगिनी आहेत, सगळ्या जातीपातीचे लोक यामध्ये अर्ज भरू लागले. एक समाधानाची बाब, या राज्यात एक आनंदोत्सव आहे. रक्षाबंधनाचा कार्यक्रम फक्त काल परवाच नाही झाला, तर तो अखंडपणे गेल्या आठवड्यापासून सुरू आहे. पुढचा आठवडा पंधरवडा हे चालू राहणार. आणि म्हणून तुम्हाला जी ओवाळणी दिलेली आहे फक्त एक दिवसाची नाही, ही कायमची ओवाळणी आणि हा कायमचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार.
आणि म्हणून मी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन माझ्या बहिणींच्या सोबत साजरा केला आणि काही बहिणी मला म्हणाल्या समोरून, 1500 रुपये तुम्ही म्हणालो 3000चं काय करणार? काही लोक म्हणाले आम्ही कपडे घेऊ. पहिले म्हणाले मी माझ्यासाठी हक्काची साडी घेणार, माझ्या मुलांना कपडे घेणार, माझ्या सासू सासऱ्यांना कपडे घेणार. काही लोक म्हणाले औषधाला आम्हाला उपयोगी पडतील. काही महिला माझ्या म्हणाल्या, साहेब हे 1500 हे 3000 आम्हाला 3 लाखासारखे आहे, 3 लाखासारखे. समाधान वाटलं, समाधान वाटलं. एक बहीण म्हणाली 1500 मी स्वातंत्र्य विकत घेणार. मी म्हणालो स्वातंत्र्य विकत घेणार म्हणजे काय घेणार? तर ती म्हणाली हे पैसे कुटुंबासाठीच खर्च करणार, पण कसे करायचे खर्च याचं स्वातंत्र्य आता मला आहे, कारण माझ्या खात्यामध्ये पैसे येणार आहे.
रत्नागिरी येथील चंपक मैदानावर झालेल्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमाला महिला भगिनींकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे, पालकमंत्री उदय सामंत, आमदार शेखर निकम, कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दर्डे, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, शिरगावच्या सरपंच फरीदा काझी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केलं.
आपल्या सर्वांना आपण सर्वांच्या उपस्थितीत महाराष्ट्र शासनाच्या महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून राज्य शासनाने राज्यातील महिला भगिनींसाठी जाहीर केलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ आज रत्नागिरी येथे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय व सन्माननीय मंत्री महोदय यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना या महत्त्वाकांक्षी योजना शासनाने राज्यातील जनतेसाठी सुरू केली आहे. आपण जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनी यासाठी भाग्यवान आहोत की आज माननीय मुख्यमंत्री महोदय व दोन्ही मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यात आपल्या विविध शासकीय योजनांचा लाभ प्रत्यक्षात देण्यात येत आहे. यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय व दोन्ही मंत्री महोदय यांच्या विशेष आभार व्यक्त करतो. रत्नागिरीच्या नागरिकांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आज सकाळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते रत्नागिरी विमानतळाच्या प्रवासी टर्मिनल इमारतीचे भूमिपूजन पार पडले आहे. लवकरच रत्नागिरी विमानतळ आपल्या सेवेसाठी सज्ज होणार. याचबरोबर रत्नागिरीच्या शैक्षणिक स्तर वाढावा, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्याच अभियांत्रिकी पदवीचे शिक्षण घेता यावे यासाठी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर झाले आहे.
महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या मनोगतात सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला ओवाळणी मिळाली आहे असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या योजनेला मोठा प्रतिसाद लाभला असल्याचं त्यांनी सांगितलं.
जेव्हापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर झालेली आहे त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि उत्साह त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे अभियान ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं तेव्हापासूनच त्या अभियानाअंतर्गत एक उद्दिष्ट साहेब आपण ठेवलं की 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारने घेतली. आणि मग त्या अंतर्गत STमध्ये प्रवास करत असताना 50% सवलत असेल, त्याचबरोबर उच्च शिक्षणामध्ये महिलांना मुलींना त्यांच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी असेल, 3 मोफत गॅस सिलेंडर असतील, या सर्व महत्त्वाकांक्षी योजना साहेब आपल्या नेतृत्वाखाली आल्या. पण खऱ्या अर्थानं सर्वाधिक योजना जर कुठल्या माझ्या माता भगिनींपर्यंत पोहोचली असेल आणि भावली असेल आणि खऱ्या अर्थानं मोठे भाऊ म्हणून एक हृदयामध्ये स्थान त्या निमित्ताने निर्माण करणारी जर योजना कुठली ठरली असेल तर ती निश्चितपणाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या निमित्ताने ठरलेली आहे. आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,60,000 पेक्षा अधिक लाभार्थी हे आपण या योजनेअंतर्गत नोंदवू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे प्राप्त झालेल्या अर्जांपैकी 90% पेक्षा जास्त सक्सेस रेशो या जिल्ह्यांनी सुद्धा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि 14 तारखेपासूनच साहेब यांना आपण लाभ वितरित करायचं आपल्या सूचनेनुसार ठरवलं. आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या 99.99% महिलांच्या खात्यामध्ये DBT त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्या निमित्ताने आपण प्रयत्न केला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जाहीर झाल्यानंतर अनेकांनी टीका टिप्पणी केली. शासन निर्णय झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी होऊ नये म्हणून काही जणांनी काही जणांना कोर्टात पाठवलं, पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि महिला भगिनींच्या खात्यात आम्ही पैसे जमा करू शकलो हा आनंद आम्हा सर्वांना असल्याचं सांगत महिला भगिनींना त्रास देणाऱ्या बँकांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिला.
या कार्यक्रमासाठी देखील अनेक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झाला. हे पैसे भविष्यामध्ये तुम्हाला मिळणार नाही, या कार्यक्रमाला जाऊ नये अशा पद्धतीच्या देखील काही गोष्टी या संपूर्ण परिसरामध्ये, या जिल्ह्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. पण साहेब, हे उपस्थित ज्या महिला भगिनी आहेत त्यांचं प्रेम महायुतीवर आहे, हे प्रेम मुख्यमंत्र्यांवर आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर आहे, हे रत्नागिरी जिल्ह्यानं पुन्हा एकदा साबित करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे की खरं काय आणि खोटं काय हे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. आज खरं काय हे आज आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की 19 तारखेला रक्षाबंधन आहे, पण रक्षाबंधनच्या अगोदर 2 दिवस आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करू. पण त्यांनी हा देखील विचार केला की 17 तारखेला जर पैसे जमा झाले तर कदाचित 19 तारखेला तुम्हाला पैसे मिळायला अडचण निर्माण होईल, म्हणून त्यांनी देखील निर्णय घेतला, आदित्यताईंनी निर्णय घेतला, उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आपल्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. हा ऐतिहासिक काम करणारे मुख्यमंत्री आज या व्यासपीठावर आलेले आहेत, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सगळ्या जाती धर्माच्या बहिणींचा समावेश आहे. ही एक दिवसाची ओवाळणी नाही तर कायमस्वरूपी माहेरचा अहेर आहे. यामध्ये वाढच होणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
हे चित्र पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने या सरकारचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा निर्णय घेतल्याचं एक आपला भाऊ म्हणून एक समाधान वाटतंय, एक आनंद होतो आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्यावेळेस मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यावेळेस जेवढा आनंद झाला, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मला आनंद आता होतो आहे. कारण तुमच्या चेहऱ्यावरचं जे काही आनंद आहे, समाधान आहे, ते पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने योजना काय असते, योजनेची फलश्रुती काय असते हे इथं पाहायला मिळतंय. खरं म्हणजे रत्नागिरी ही लोकमान्य टिळकांची जन्मभूमी आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची कर्मभूमी आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबा काणे आणि महर्षी धोंडू केशव कर्वे अशा तीन भारत रत्नांची ही भूमी आहे. ही अतिशय पावन भूमी आहे. मी या महान आणि थोर व्यक्तिमत्वांना वंदन करतो आणि रक्षाबंधनानंतर 2 दिवसांनी रत्नागिरीतल्या मी बहिणींना आपल्या सगळ्या भेटण्याचा आनंद मला आज झालेला आहे आणि म्हणून आपल्याशी संवाद साधताना एक वेगळा आनंद इथं जाणवतोय.
शिवसेनेचे नेते माजी मंत्री रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर केलेल्या टीकेमुळे राजकीय वातावरण तापू लागलं आहे. रत्नागिरी भारतीय जनता पार्टीतर्फे मुंबई गोवा महामार्गावर रामदास कदम यांचा प्रतिकृती पुतळा जाळत निषेध व्यक्त करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मुर्दाबाद मुर्दाबाद, रामदास कदम मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, रामदास कदम मुर्दाबाद. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नीम का पत्ता कड़वा है.
यावेळी तालुका प्रमुख दादा दळी, विवेक सुर्वे, संदीप नाचणकर, ऋषिकेश केळकर, संकेत कदम, निरंजन जठार, प्रियल जोशी, संतोष बोरकर, सतेज नलावडे आदी उपस्थित होते. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळमाने यांनी रामदास कदम यांच्यावर कडक शब्दात टीका केली.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हातखंबा या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गावर हे आंदोलन आम्ही करतोय. आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबद्दल जे अनुद्गार रामदास कदम यांनी काढले त्याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतोय. खरं तर रामदास कदम साहेब, आपण कधी बाळासाहेब स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर तुम्ही कधी लॉयल राहिला नाहीत, निष्ठावान राहिला नाहीत. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर कधी आपण निष्ठावान राहिला नाहीत. प्रत्येक वेळेला तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गद्दारी केलेली आहे. आज शिवसेना भाजपा महायुती या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. अशा वेळेला बोलणं म्हणजे बहुतेक आपला बॅलन्स गेलेला दिसतोय, आपलं वयोमानानुसार शुगर वाढलेली दिसते, त्यामुळे आपण काय बोलतोय आपल्याला कळत नाही. आपण आपल्या आमदार मुलाचं नुकसान करताय पण बाप म्हणून आपल्याला समजत नाही. त्या कृपा करून आपणच बांधलेल्या वृद्धाश्रमामध्ये आपण पुढचा काळ त्या ठिकाणी व्यतीत करा. आज रवींद्र चव्हाण साहेब आमचे नेते आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी तुमच्या मुलाच्या मतदारसंघामध्ये कोट्यावधीचा निधी दिलाय. मुंबई गोवा महामार्गापैकी फक्त 20% काम अपूर्ण झालंय, ते ठेकेदाराच्या अकार्यक्षमतेमुळे झाले. कोट्यावधी रुपयाचा मोबदला भूसंपादनाचा आम्ही दिलेला आहे आणि त्यामुळे उर्वरित रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल अशा प्रकारची ग्वाही कोकणवासियांना देतो. आणि रामदास कदम आपली जीभ वावरा, आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही हा या निमित्तानं तुम्हाला इशारा देतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
रत्नागिरी विमानतळ टर्मिनल इमारतीच्या कामाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार. रत्नागिरी येथील कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. रामदास कदम यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आला जाहीर निषेध. आणि रत्नागिरीच्या सौंदर्यात आणि पर्यटनामध्ये भर घालणारं विमानतळ होईलच, पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.